निघून जायचे कीर्तनाला. त्या पत्नीला खूप राग आला एक दिवस. मग तिनं सांगून बघितलं पतीला, कीर्तनाला जायचं. बऱ्याच बायकाचं म्हणणं असतं असं, तो महाराज असला तरी. आमचे एक मित्र होते, आता घरगुती वातावरण आहे म्हणून सांगतो. आमचे एक मित्र होते म्हणजे आहेत अजून, त्यांचा विवाह झाला. महाराज चार वर्ष संस्था सुटलेली. पत्नीनं सांगितलं मंदिरा कीर्तनाला जायचं, धोतर नेसायचं. अशाही पत्नी आता काय बघून केली होती काय माहिती मला तरी. अशा काही असतात. तिनं सांगितलं म्हणे हे काही माझं ऐकायला तयार नाही, हे प्रकरण कुठंतरी थांबलं पाहिजे, म्हणून तिनं डाव रचला महाराज. असं म्हणतात ब्रह्मदेवाला सुद्धा एखाद्या स्त्रीचं मन किंवा चरित्र कळत नाही, काय त्याच्या मनात चाललंय कळत नाही, ब्रह्मदेवही सांगू शकत नाही. तिनं आव आणला भक्तीचा, म्हणे काय करा महाराजांना घरी बोलवा, माझ्या हातून थोडस जेवण वगैरे त्यांना घाला, आज रात्री मुक्काम करू द्या. त्यांना आनंद वाटला, बरं झालं बुद्धीमध्ये पालट झाला आपल्या पत्नीच्या, परमार्थाला लागली, कीर्तन झालं, घरी बोलावलं, मुक्काम झाला. दुसऱ्या दिवशी स्नानासाठी पाणी तापवलं, असं पाणी तापवलं महाराज, उकळ्या फुटायला लागलं पाणी, असं एकदम गरम पाणी. महाराज न्हाणीमध्ये स्नानासाठी त्या ठिकाणी गेलेले आहेत. आता ते नेऊन बकेटामध्ये पाणी टाकायला पाहिजे, तर त्यानं ते उकळतं पाणी जे आहे तसं ते उचलून महाराजांच्या अंगावर टाकलं, उकळतं पाणी पूर्ण. अशा वेळेला तुकाराम महाराजांनी आता कुणाचा धावा केला?
जळे माझी का लागला, जळे माझी का लागला, धावरे केशवा माय बाबा, धावरे केशवा माय बापा.
पांडुरंगाचा धावा केला महाराज. जळे माझे काया लागला वनवा, धाव रे केशवा पांडुरंगा. प्रासंगिक अभंग याला आहे. असे बरेचसे.
अभंग आहेत, प्रासंगिक आहे. तसा आजचा जो अभंग सेवेसाठी घेतलाय हा प्रासंगिक आहे. त्या काळामध्ये चिंचवड गावचे, पुण्यामध्ये जे पिंपरी चिंचवड आहे त्या ठिकाणी गणपतीचं मोठं मंदिर आहे, त्या गणेशाची ते उपासना करायची. प्रसिद्ध श्रीमंत ब्राह्मण मोरया गोसावी, त्यांचे पुत्र चिंतामणी देव, त्यांना सगळे चिंतामणी देव म्हणायचे. ब्राह्मणांना देव म्हणण्याची पद्धती आहे, कारण ज्ञानोबरायांनीच देव शब्द वापरला. हे भूतळीचे देव तपोवतार सावेव असं वर्णन आहे. देव म्हटलं जातं द्विजांना, चिंतामणी देव असं त्यांचं नाव. प्रसिद्ध होते. गणपतीची मोठी उपासना करायची, गणपतीचा हा मोठा उत्सव असा साजरा करायचे ह्या दहा दिवसाचा. आणि मग त्यांना असं वाटलं की आपल्या गणपतीमध्ये वारकरी सुद्धा आले पाहिजे, आणखी सोहळा मोठा झाला पाहिजे, उत्सव मोठा झाला पाहिजे. सगळे लोक तर गोळा व्हायचे गणपतीचे उपासक, पण त्यांना वाटलं की आपल्या गणपती पुढे काय झालं पाहिजे, कीर्तन झालं पाहिजे, वारकरी सुद्धा आले पाहिजे, आणखी सोहळ्याला आनंद येईल, एक वेगळा आकार येईल. म्हणून त्यांनी काय केलं, तुकाराम महाराजांना आमंत्रित केलं. गेले देहूला, महाराजांना सांगितलं आमच्याकडे मोठा उत्सव असतो गणपतीचा, दहा दिवसाचा, आपण यावं, उपस्थिती लावावी, खूप कृपा होईल. पण मनामध्ये थोडा अहंकार होता, कारण त्यांना वाचा सिद्धी प्राप्त झाली होती. गणपतीची मोठी उपासना करायची, देवाची कृपा झालेली, बोलेल ते खरं व्हायचं, वाचा सिद्धी प्राप्त झालेले, आणि मनोमन भगवंताची पूजा करायची, मनोमय पूजा अशी करायची. तुकाराम महाराजांनी आनंदानं होकार दिला. चिंचवडला एक दिवस त्या उत्सवामध्ये तुकाराम महाराज गेले. त्या ठिकाणी चिंतामणी देव गणपतीची उपासना, जी काही पूजा अर्चा विधीपूर्वक आहे ती सगळी करून ध्यानस्थ बसलेले, समोर मन एकाग्र केलेलं आणि बाह्य पूजा झाल्यामध्येच ध्यान करायचं. मी आता गणपतीच्या समोर प्रसाद ठेवला, पेढे ठेवले, देवाला जेव घातलं, आरती केली, देवाशी काही संभाषण केलं, बोललो, मनोमय मनातले मनामध्ये ध्यान सुरू केलं. आणि जेव्हा हार घालत असताना मनातले मनात बरं का, हार घालत असताना एक फूल सुकलेलं, मनामध्ये एक फूल सुकलेलं दिसलं आणि मनातले मनातच त्या माळ्यावर रागवू लागले. कारण उत्सव आहे, हाराचं काम, पुष्पाचे जे माळा आहे ते आणायचं काम त्या माळ्याला सांगितलेलं, श्रीमंत होते. मग त्या माळ्यानं एवढ्या मोठ्या उत्सवामध्ये एक त्या हारामधलं जे फुल आहे ते सुकलेलं का आणावं, त्याला आता उद्या मी चांगला धडाच देतो, त्याला शिक्षाच देतो, असं मनामध्ये ध्यान येऊन गेलं. मग हार वगैरे घातला, पूजा संपली, पाहतात मागे वळून तर तुकाराम महाराज आलेले. महाराजांना पाहिलं, महाराज कधी आले तुम्ही असं म्हटल्याबरोबर महाराजांनी उत्तर दिलं, जेव्हा माळ्यावर राग होत होते तेव्हा आलो.
तिथंच आईस्क्रीम झाली पहिली. थंडगार पडले चिंतामणी देव. म्हणे तुम्हाला कसं कळालं? ध्यानात आलं, म्हणे हे काही सामान्य व्यक्ती नाही. अधिकार त्या त्याच ठिकाणी कळाला. नंतर मोठी पूजा वगैरे झाल्याच्या नंतर पंक्ती बसवल्या, पंगत बसवले, अनेक लोक पंक्तीला बसले, पत्रवाळ्या वाढल्या, भात वाढला, वरण वाढलं, त्या ठिकाणी गुलाबजामुन वाढले, पुरी भाजी सगळ्या प्रकारचा असा पंचपक्वान्नाचं जेवण. पंक्ती बसल्या. तुकाराम महाराजांना एका ठिकाणी बसवलं आणि चिंतामणी देव काही व्यवस्था करण्यासाठी निघून गेले, थोडं बाहेर गेले. तुकाराम महाराजांनी त्या वाढप्यांना सांगितलं, म्हणे आणखी एक पात्र इथं करा. म्हणे कुणाचं? हे चिंतामणी देवासाठी करा. ठेवलं. म्हणे आता आणखी एक पात्र ठेवा म्हणे पलीकडे बाजूला. कुणासाठी ठेवा म्हटले, तुम्हाला काय करायचं? आणखी एक पात्र ठेवलं. चिंतामणी देव जसे आले, बघितलं, दोन पात्र दिसतायत. सांगितलं हे कुणासाठी? म्हणे एक तुमच्यासाठी आहे. चिंतामणी देव म्हणाले ठीक आहे, पण हे दुसरं कोणासाठी आहे? ते म्हणले देवा तुम्ही ज्यांची उपासना करत आहात, ज्यांची पूजा करता, ज्यांचा उत्सव एवढा मोठा चालू आहे, ते जर जेवले नाही, ते जर जेवले नाही तर उत्सवाचं फळ तुम्हाला कसं मिळेल? तुम्ही ज्यांची आराधना करता, ज्यांच्यावर तुमची कृपा आहे, ज्यांच्यामुळे तुम्हाला वाचा सिद्धी प्राप्त झाली, तुम्ही बोलाल ते खरं होतंय. आज तुम्ही त्या देवाला जीव घाला.
चिंतामणी देवा, चिंतामणी देवा,
देवांना तुकोबाराय बोलतायत पहिल्या चरणात, चिंतामणी देवा गणपतीशी आणा, आणा गणपतीला, करवावे भोजना तुझे पात्री. त्या दुसऱ्या पात्रावर त्यांना बसवून भोजन करवा, जेवू घाला. करवावे भोजना तुझे पात्री, आणा गणपतीला. चिंतामणी देव म्हटले, देवा आता काय करावं, कार्यक्रमाची शोभा वाढवा म्हणून महाराजाला बोलवलं, कुठून बुद्धी सुचली असेल, कशाला उगाच हे मनामध्ये सुचलं असेल महाराजाचं कीर्तन ठेवावं, येतो आम्हालाच राग व्हायला लागले. चिंतामणी देवांना प्रश्न पडला, आता काय करावं, काय आत्मविश्वास नव्हता ना. गणपतीला आवाहन केलं, येऊ शकले असते गणपती तर मग ठीक आहे, अडचण नव्हती काय, पण आत्मविश्वास पक्का होता की मी बोलवल्यानंतर गणपती बाप्पा येणार येणार नाही. विश्वास होता, आत्म आत्मविश्वास पक्का होता. दुसरं काही असतं समजा, कोणत्याही गोष्टीचा आत्मविश्वास असेल तर आपण घाबरत नाही ना. मी जर म्हणलं आपल्या गणूला घेऊन यावं जरा, वैजनाथराव जा बरं गणूला घेऊन या, तुम्ही काय म्हणणार, आता जाऊन घेऊन येतो, झोपला असतं ते उठून आणतो. आत्मविश्वास आहे, आणू शकतो ना. गणपती बाप्पाला आणा म्हणलं तर आत्मविश्वास आहे पक्का आपला की आपण आणू शकत. अंतकरणाची चलबिचल झाली, सगळे लोक पाहतायत महाराज, प्रसंग काय सामान्य नाही ना, हजारो पब्लिक आहे समोर, समाज आहे, सर्वांच्या समोर महाराजांनी आवाहन केलंय, चिंतामणी देवा गणपतीशी आणा, आणा गणपतीला, मी जेवण करणार. जोपर्यंत गणपती बाप्पा येऊन बसत नाही तर जेवण करत नाही तोपर्यंत मी जेवण करणार सांगून टाकलं महाराज.
नाही.
अडचण झाली चिंतामणी देवांना, आता काय करायचं, माहिती होतं आपण बोलवलं तरी गणपती बाप्पा येणार नाही. अडचण झाली, काय करणार काय, पर्याय कुठलाच नव्हता. अशा वेळेला काय असतं की आता अशी तशी आपली जाणारच आहे, तेव्हा अर्धी निमी तरी राहावी, जपून ठेवावी, अर्धी निमी तरी आपली काय अब्रू. आणि म्हणून चिंतामणी देवांनी मधला पर्याय निवडला. म्हणे आता हा जर विना उगाच वरचेवर म्हणले असते बोलवायचंय, हा बोलवतो या देवा, आणि जर नाही आले तर त्यापेक्षा सरळ सरळ सांगून टाकलेलं बरं. नम्रता, विनयता महाराज, मान्य करावं काही गोष्टी आपल्याकडे नाही ना, सामर्थ्य नाही, मान्य केलं पाहिजे. त्याने आपली अर्धी निमित्त तरी टिकून राहते. पण चिंतामणी देवांनी सांगितलं, म्हणे देवा तुकोबाराया, देव म्हणते तुका एवढी कैची थोरी, देव म्हणते तुका एवढी कैची थोरी. देव म्हणते तुका एवढी कैची थोरी. अभिमाना भीतरी नागवलो, अभिमाना भीतरी नागवलो, देव म्हणती तुकया एवढे कैची थोरी, देव म्हणते तुकया एवढे कैची देव म्हणती तुकया एवढे कैची थोरी, अभिमाना भीतरी नागवलो. तुकया देव म्हणे, इथं देव म्हणजे देव नाही, ब्राह्मण देव, चिंतामणी देव म्हणे म्हणाले तुकया एवढी कैची थोरी, आमच्याकडे एवढी थोरवी, एवढा मोठेपणा कुठून आलाय आमच्याकडं, एवढं आमचं मोठेपण नाही. नम्रता व्यक्त केली. अहंकार झाला होता आम्हाला, कळाला आम्हाला. अभिमाना भीतरी नागवलो, अभिमानामध्ये आम्ही तुकोबाराय म्हणतात देवाला गणपतीला आणलं पाहिजे. चिंतामणी देव म्हणतात मी आणू शकत नाही, तुम्हीच आणा. तुम्हाला जर आणणं शक्य होत असेल तर आमच्या देवाला तुम्हीच आणा. असं म्हटल्याच्या नंतर तुकाराम महाराज म्हणाले. मग तुकाराम महाराज म्हणाले, तुका म्हणे देवा, देवा म्हणजे चिंतामणी देवा, हे चिंतामणी देवा तुमच्या प्रसादे मोरयाशी त्वरित आणीन. तुमच्याच कृपा आशीर्वादाने प्रसादाने मोरयाशी म्हणजे गणपती बाप्पाला त्वरित आणीन, लवकर आणतो म्हटले, काय अडचण करू नका, आणतो मी आणतो. आणीन त्वरित मोरयाशी, पण कधी? तुमच्या सुकृते, असा शब्द आहे. सुकृत शब्दाचा अर्थ काय? सुकृतम इति सुकृतम, जे चांगलं केलेलं असतं त्याला सुकृत म्हणतात. त्याला पर्यायवाची दुसरा शब्द आहे पुण्य. जे आपण चांगलं करतो त्यापासूनच पुण्य उत्पन्न होतं.
तुमच्याच सुकृताने, तुमच्याच पुण्याईने गणपतीला मी आणतो म्हटले. याचा अर्थ असा आहे की सुकृताशिवाय म्हणजे पुण्याशिवाय देव येत नसतो, ही पहिली गोष्ट. देवाला जर आणायचं असेल तर आपल्याकडे पुण्य असलं पाहिजे की नाही? आपल्याकडे सगळं पापाचे जर घडे भरलेले असतील तर देव येईल का आपल्याकडे? देवाला आणायचं असेल तर पुण्य लागतं. पाप हा प्रतिबंध आहे. अर्जुनाचा प्रश्न तोच आहे पहिल्या अध्यायातला. अर्जुन म्हणतो, देवा मी युद्ध करणार नाही, त्याचे अनेक कारण आहेत. त्यातलं एक कारण हे की मी अनेक प्रकारचं पुण्य करून, तुझं नामस्मरण करून, तुझी सख्य भक्ती करून तुला मिळवलंय, तुला प्राप्त केलंय. आणि जर मी आज हे युद्ध केलं तर माझ्याकडून पाप घडेल. कारण त्याच्या मनामध्ये पक्क बसलं, युद्ध केलं की मी माझ्याकडून हत्या घडेल, हिंसा घडेल आणि मग मला पाप लागेल. आणि पाप लागलं की मग तू मला प्राप्त झालेला सुद्धा माझ्यापासून दूर जाशील. मज जोडीलाशी तू हातीचा दुरी होशी. मज जोडीलाशी, तुला अनेक प्रकारच्या सायासानं पुण्याईनं तुला जोडलेलं आहे, आम्ही प्राप्त केलंय. या पापाचा जर अंतरायमध्ये आला तर तू काय होशील, देवा दूर होशील, म्हणून मी युद्ध करत नाही. याचा अर्थ असा आहे की पाप असेल तर देवाच्या प्राप्तीची अपेक्षाच करायची नाही. आपलं पुण्य किती आहे, आपण किती चांगलं जगात वागलोय हे अगोदर आठवावं, मग अपेक्षा करावी देव माझ्याकडं का बघत नाही, देव माझ्या माझं चांगलं का करत नाही. अरे करीलच कसं, तू स्वतः तुझं चांगलं करून घेतलं नाही, कधी आयुष्यात खरं बोलला नाही, जगामध्ये कितीतरी सगळ्या प्रकारची पापं तुझ्या जीवनामध्ये घडलेली आहेत आणि काय तुझ्याकडे देव बघणार आहे, तुझं चांगलं करणार आहे.
तुका म्हणे काय जनावरी रुसावे, मनाशी पुसावे काय ते.
हं? मनाशी पोसावे, आपल्या मनाला विचारावं आपण किती चांगले आहे. आणि म्हणून शुद्ध असणार मन साक्षी देतं महाराज आपल्याला. देवाला मिळवायचं असेल, प्राप्त करायचं असेल तर तुका म्हणे चित्त करावे निर्मळ, मग येऊनी गोपाळ राहे तेथे. म्हणजे सुकृत असा अर्थ आहे. जीवनात चांगलं वागणं हे सुकृत आहे, लक्षात घ्या. देशासाठी वागणं, धर्मासाठी वागणं, समाजासाठी चांगलं काहीतरी करणं, दान धर्म ह्या सगळ्या गोष्टी आपल्या आचरणात असणं, दुसऱ्याची कधी हिंसा न करणं, दुसऱ्याला कधीही वाईट न बोलणं, शिवी सुद्धा न देणं, दुसऱ्याचं मन कधी न दुखावणं, दुसऱ्याचं कधी वाईट न करणं, हेच चांगलं करणं आहे. असं जर चांगलं जीवन जगला, एक मला वाटतं इथे हिंदुस्थानी अभंगामध्ये एक प्रमाण आहे, चरण आहे, पहिलंच चरण आहे त्या अभंगातलं.
त्याच्यामध्ये असं म्हटलंय की तुला राम राम जर मिळवायचा असेल, ऐसा कर घर आवे राम. ऐसा कर याचा अर्थ असा आहे, असं काही तू आचरण कर, असं काहीतरी तू कर की जेणेकरून घर आवे राम, स्वतः राम आपल्या घरी आला पाहिजे, असं आपण करावं. करावं म्हणजे आपलं आचरण तसं असावं महाराज. न लगते सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण. पण तसं आपलं आचरण असलं पाहिजे, याला म्हणतात सुकृत. म्हणून तुकोबाराय म्हणतात, देवा तुमच्या सुकृते, तुम्ही जे काही आजपर्यंत चांगले वागलेत, तुमचं जे सदाचरण आहे, पुण्य आहे, त्या पुण्यानं, त्या सुकृतानं मी गणपतीला आणतो. आणि त्वरित मोरयाशी, आणि आवाहन केलं महाराज.